श्रावण महिन्यातील सगळ्यात पहिला सण म्हणजे नागपंचमी आणि या नागपंचमीला कोकणातील घराघरांमध्ये अशा या हळदीच्या पानातील सुगंधित पातोळ्या बनवल्या जातात. तर पौष्टिक आणि सुगंधित अशा या पातोळ्या बनवण्यासाठी इथे मी हळदीची पाने कापून घेतलीत. पाने स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर एखाद्या कापडाने ती पुसून घेऊ. खरं तर पातोळ्या या हळदीच्या पानातच बनवल्या जातात, पण आपल्याकडे जर हळदीची पाने नसतील तर मात्र आपण केळीच्या पानात सुद्धा बनवू शकता. आता सारण बनवण्यासाठी इथे मी एक कप भरून ओला नारळ घेतला आहे. ओला नारळ कापून घेण्यापेक्षा या पद्धतीने असा खोवून घ्यायचा, म्हणजे सारण छान असं मिळून येतं. आज बनवलेली पातोळी दुसऱ्या दिवशी सुद्धा चांगली राहावी यासाठी हे खोबरं साधारण एक ते दीड मिनिट परतून घ्यायचं, म्हणजे यातील बरंचसं मॉइश्चर कमी होतं. तर सुरुवातीला बघा असं फारसं ओलसर दिसणारं हे खोबरं एक ते दोन मिनिटं परतून घेतलं म्हणजे सारणसुद्धा चिकट न होता छान असं सुटसुटीत राहतं. खोबरं थोडंसं कोरडं दिसू लागलंय आणि आता मात्र गॅस कमी ठेवायचा. एक कप खोबऱ्यासाठी अर्धा कप भरून गूळ घालायचा. बरं, हे गूळसुद्धा शक्य तेवढं असं बारीक चिरून घ्यायचं, म्हणजे तळाला वगैरे न चिकटता एकसारखं हे गूळ वितळलं जातं. हे सर्व गूळ वितळल्यानंतर सुरुवातीला हे मिश्रण पातळ दिसू लागतं, पण एकदा का हे मिश्रण छानपैकी तयार झालं की मग मात्र आपोआपच ते कोरडं दिसू लागतं. यामध्ये गूळ आहे त्यामुळे तळाला लागण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस कमीच ठेवायचा आणि सतत परतत हे सारण असं शिजवून घेतलं. आता सर्वात शेवटी गॅस बंद केलाय आणि यामध्ये पाव चमचा वेलची पूड घातली. वेलची पूड घातल्यानंतर हे सर्व पुन्हा एकदा असं मिसळायचं आणि नंतर एखाद्या भांड्यामध्ये काढून ठेवू. पातोळीचं वरचं आवरण बनवण्यासाठी पाऊण कप पाणी गरम करत ठेवलं. या पाण्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालू. खरं तर मीठ घालणं सुद्धा ऑप्शनल आहे, पण मिठामुळे वरच्या आवरणाला छान अशी चव येते. सोबतच या पाण्यामध्ये पाव चमचा भरून तूप घातलं म्हणजे होणारी उकड सुद्धा सुगंधित आणि मऊसूत राहते. मध्यम गॅसवर पाण्याला चांगली उकळी आली की नंतर मात्र गॅस कमी करून यामध्ये एक कप भरून तांदळाचं पीठ घालू. आपल्याकडे जर मोदकाची पिठी असेल तर ती वापरू शकता किंवा नेहमीची तांदळाची भाकरी बनवण्यासाठी जे पीठ वापरतो ते इथे मी वापरलेलं आहे. उकळत्या पाण्यामध्ये हे पीठ घातल्यानंतर भराभर हे पीठ असं मिसळायचं आणि नंतर लगेचच गॅस बंद करायचा. हे भांडं मी खाली उतरून घेतलं आणि आता बघा पुन्हा हे पीठ चांगलं असं मिसळायचं आणि नंतर यावर झाकण ठेवायचं आणि साधारण पाच सहा मिनिटे वाफेवर हे पीठ चांगलं शिजू द्यायचं.
पाच सहा मिनिटांनंतर वरचं झाकण काढल्यावर बघा हे पीठ अजूनही थोडंसं कोमट आहे. आता मात्र हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. गरज असेल तर अधेमध्ये थोडंसं पाणी लावायचं आणि ह्याचा छान मऊपैकी गोळा बनवायचा. हे पीठ आपण जेवढं मऊसूत मळू तेवढंच पातोळी थापायला सोपं जातं आणि थापलेली पातोळीसुद्धा दिवसभर छान अशी मऊसूत राहते. उकड काढताना यामध्ये आपण थोडंसं तूप घातलं होतं, त्यामुळे पीठ मळून झाल्यावर नंतर तेल तूप काहीही लावायची गरज नाही. मळून झालेल्या पिठापैकी एक छोटासा गोळा घ्यायचा आणि पुन्हा तो पोळपाटावर असा चांगला मळायचा. आता मात्र आपण जी पाने काढून घेतली आहेत त्यावर हे पीठ असं थापायचं. थापताना अधेमध्ये पाण्यामध्ये हात बुडवायचा, म्हणजे बघा अगदी सहज हे पीठ असं पसरवता येतं. या पानावर पिठाचा जाड थर लावण्यापेक्षा शक्य तेवढं असं पातळ थापून घेतलं म्हणजे पातोळी खायला सुद्धा खूप छान लागते. तर ही बघा अगदी पातळ असं हे पीठ मी थापलेलं आहे. आता यामध्ये आवडीप्रमाणे सारण भरायचं, तर शक्यतो असं भरपूर सारण भरायचं म्हणजे पातोळी खायला सुद्धा खूप छान लागते. आता ही पातोळी बंद करण्यासाठी पानाची जी ही एक बाजू आहे ती दुसऱ्या बाजूवर ठेवायची आणि अशा पद्धतीने ही पातोळी पूर्णपणे बंद करायची. भरपूर सारण भरलंय त्यामुळे पातोळी सुद्धा बघा छान अशी फुगीर दिसते. पातोळ्या वाफवताना त्यातील सारण बाहेर येऊ नये किंवा मग ते चिकट होऊ नये यासाठी पातोळ्या अशा पूर्णपणे बंद करणं फार गरजेचं आहे. एकदा का सारण बनवलं, पीठ चांगलं मळून घेतलं की नंतर पातोळ्या बनवायला तसा फारसा वेळ लागत नाही. अगदी पटापट अशा भरपूर पातोळ्या बनवून ते एकाच वेळी आपण वाफवू शकता. काही अशा मोठ्या पानांवर अशी आडवी पातोळी सुद्धा आपण बनवू शकता. तर अशाच पद्धतीने सर्व पातोळ्या बनवून ते एका स्टीमरच्या चाळणीवर ठेवलेल्या आहेत. स्टीमरमध्ये पाणी गरम केलंय आणि आता गॅस मध्यम ठेवून या पातोळ्या मी वाफवून घेते. तर पातोळ्या वाफवण्यासाठी साधारण दहा ते बारा मिनिटे पुरेशी होतात. पातोळ्या वाफवत आल्या की हळदीच्या पानांचा मस्त असा सुगंध पूर्ण किचनमध्ये दरवळतो. तर वरचं झाकण काढल्यावर यातील थोडीशी वाफ गेली आणि ही पातोळी बघा छान अशा शिजून आल्यात. पानांपासून थोडंसं पीठ असं वेगळं झालं की समजायचं या पातोळ्या पूर्णपणे शिजलेल्या आहेत. भरपूर सारण भरून सुद्धा पातोळी कुठेही फुटली नाही किंवा यातील सारण सुद्धा बाहेर आलेलं नाही. तर या पातोळ्या बघा छान सुगंधित आणि मस्त अशा मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत. सारण बनवतानाच खोबरं परतून घेतलं म्हणजे आज बनवलेल्या पातोळ्या दुसऱ्या दिवशी सुद्धा अगदी सहज खाऊ शकता. श्रावण महिन्यातील सगळ्यात पहिला सण म्हणजे नागपंचमी आणि या नागपंचमीला कोकणातील घराघरांमध्ये अशा या सुगंधित पातोळ्या बनवल्या जातात. हळदीच्या पानाचा सुगंध आणि गुळ खोबऱ्याचं सारण सोबतच वर्षातून एकदा येणारी नागपंचमी या सगळ्यांमुळे ह्या पातोळ्या मात्र पाहता क्षणी खाव्याशा वाटतात.
तर तुम्हाला ही पातोळी बनवायची पद्धत कशी वाटली मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.